नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आपला अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, सुकन्या समृद्धी योजना. ज्या व्यक्तीने सुकन्या समृद्धी योजना काढली आहे, आपल्या मुलीचे अकाउंट काढलं आहे, त्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सुकन्या समृद्धी योजना तुम्हाला बँकेत जाऊन पैसे पेमेंट भरायची काहीही गरज नाही. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पेमेंट कसं करायचं तेही सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सहकार्य करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला मदत करा, जेणेकरून प्रत्येक योजनेची अपडेट जर तुम्हाला सखोल माहिती मिळवायची असेल तर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सहकार्य करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विविध योजनेचा लाभ कसा घ्यायचा याची संपूर्ण माहिती एकमेव चॅनल देणार आहे, आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि संपूर्ण डिटेल
करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करायला विसरू नका. चला मोबाईल स्क्रीनवर जाऊया. तुम्हाला सांगतो, सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन I B P application download करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आहे. लॉग इन करून त्याच्यावर पासवर्ड टाकायचा आहे. माझा आधी अगोदर लॉग इन आहे आणि आपल्याला खाली येऊन पोस्ट ऑफिस सर्व्हिस यावर क्लिक करायचं आहे. पोस्ट ऑफिस सर्व्हिस हे पोस्टासारखं एक सिम्बॉल आहे, हो का. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजना खाली नाव येईल. त्या ठिकाणी आपल्याला वरच्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खालच्या ठिकाणी आपल्याला तो नंबर असतो, सी आय एफ नंबर असा म्हणून एक पासबुकावर आपल्या सुकन्या समृद्धीच्या पासबुकावर असतो तो नंबर. तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो नंबर टाकून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला असा Dashboard येईल आणि आपलं अकाउंट ॲक्टिवेट आहे की डिॲक्टिवेट हे संपूर्ण या ठिकाणी दाखवणार आहे. दाखवल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला अडीचशे रुपये दोनशे रुपये भरता येणार नाहीत. आपल्याला तीनशे रुपयाच्या पुढचं पेमेंट हे होणार आहे. तर दहा हजारापासून जे दीड लाखापर्यंत आपल्याला पेमेंट इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये करता येणार आहे या योजनेमध्ये, सुकन्या समृद्धी योजनेमध्ये. तर मी सध्या तीनशे रुपये भरणार आहे. तीनशे रुपये भरणार आहे. पेमेंटवर क्लिक करणार आहे. पेमेंटवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, आपल्याला एक ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी माझे तीनशे रुपये सुकन्या समृद्धी या अकाउंटला जमा झाले आहेत. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला जर विविध योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणत्या स्कीम घेता येतात त्याचा. नमस्कार.